हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज चालले बघा मी पप्पांच्या घरी आणि चाल आता खेड रस्त्याला आहे इकडं. आता मी निघालोय बघा, आता आलोय, पोचलच एक पाच मिनिटाच्या अंतरावर राहिलंय घर. आता इस्लामपूर मार्गे चाललोय बघा, दाखवीन पुढं मी ब्लॉगमध्ये कंटिन्यू करेन. कुठल्या गल्लीत जायचं. पोरींना खाऊ घेतलाय बघा, केळी घेतले एक डझन, शंभर रुपयाला एक डझन केळी. आता मी पप्पांच्या घरी आणि चाललंय बघा माझ्या भाकरी गरम गरम बनवायचं. आणि बहिणीनं माझ्या बनवले चिकन बनवले, सुक्कं पातळ सगळं बनवून घेतले सगळं. आता आम्ही सगळेजण जेवणार आहे इथं आणि बघत राहा माझा पुढं ब्लॉग. भाकरी माझ्या गरम गरम चालल्यात बनवायच्या. आई नसल्यामुळे ही जबाबदारी आमच्यावर इथं पडलेली आहे. आई कोल्हापूरला माझी गेल्या, भावाकडंच गेल्या म्हणून तिकडं. आता माझ्यावर ही सगळी जबाबदारी पडली. आता आम्ही करून भाकरी वगैरे सगळं खूप गरम गरम बनवून आता आम्ही जेवणार आहे. या सगळेजण आता जेवायला बघा आमचं जेवण काय आहे आजचं ते. आणि या जेवायला मग सगळेजण बघत राहा पुढं. आणि दीदी बघा पाठीमागं आमची कशी बघायला लागल्या. दीदी बघा, दीदी दीदीला दाखव. दीदी ही स्मिताची मुलगी आहे माझ्या, आणि त्यातली ही एक आहे. चालले बघा आता ही भाकरी बनवून झालं की आता आम्ही सगळेजण जेवणार आहे मस्तपैकी गरम गरम.
आणि पुढचं काय? गाप गाप गाप.
आणि सिया दोघी जण लागलेत बघा आता खेळायला. आणि दोघींचं चाललंय बघा खेळायचं, रसकस खेळतात, काय काय खेळायला लागलेत. काय खेळताय ग,
काहीच नाही खेळत.
कशाने खेळताय ग?
आणि
खेळतात खेळतात दोघी जण खेळायला लागले त्या.
आम्ही आम्ही ह्याच्या आम्ही फिरवानं फिरकीनं खेळायला.
आगो बाई ग, ब्लॉग मध्ये यायचं आहे दीदीला आणि सियाला, त्यामुळे दोघींचं shooting चाललंय. साई लागलाय shooting करा, कॅमेरामॅन आहे साई. हा इथं सिया दिया अगं की जेवायला. सिया बसली.
कापड घे.
माझ्या ह्या हाताने ठेवते. वाडीच्या बंद गिळा ये पहिला. जेवण झालंय बघा, आता चाललंय आमचं जेवायचं मस्तपैकी. बहिणीने माझ्या बनवलंय चिकन आणि इकडं हा रस्सा आहे, गरम गरम भाकरी, मस्त ताट बनवलंय बघा. या सगळेजण जेवायला.
येते ते काय वाढायची.
मन मन
दीदी shooting करायला लागल्या, आम्ही सगळेजण जेवायला लागलो. या सगळेजण जेवायला, मस्त मस्त जेवण. येताय का जेवायला? आमची दीदी पण जेवणार आहे. मस्त मस्त सगळेजण या जेवायला, चिकन खायला गरम गरम.
दाखव किती उघडून.
इकडे की पुढे दाखवायचं मग. हा बघा दीदीच्या मम्मीने बनवलं चिकन रस्सा. साई मस्त. आता दीदी पण जेवणार आहे.
आणि ते उघडून दाखवते.
हम्म.
तिथे थाटी उघडून दाखव.
हा हे बघा चिकन कसं केलंय दीदीच्या मम्मीनं चिकन मस्त ना.
त्याच्यात
इकडे बघा हे रस्सा. हा, आणि सिया कशी जेवायला लागल्या तिकडं, दीदी पण आता जेवणार आहे.
आता
जावा आता ठेवा, चला जेवायचं.
बोल की काय ते बोल.
चमचा देऊ काय गं?
जेव की आता तू जेवा.
सगळ्यांचा कर, उलटा धरलास मोबाईल.
ए नको मला उगाच मागत होता.
थांब थांब, हा, मामीचा कर.
आता मटण खाल्लंय, आंब खाल्लंय.
खावा की काय होतं या.
दंडाळी लागल. ए गप्पी बाई, तिच्या गटुळ्याला हात लावू नको.
ठेवा भाऊ ते.
बाई shooting कर की.
ठेव
आठ ठेव जा आपला आपला आठ ठेव जा.
केलंय की
जायचंय नव्हता, जायचंय नव्हतं.
कुठं नाही जायचं.
नको, थोडस झालंय असू दे.
आणि ती चल म्हणली नाना नाही जायचं गटूळ.
याच्या मिरजेला
मिरजला नाना सोडाय जाणार आहे तिला.
रोज चालू आहे बाई.
ती पिशवी त्या पाहिजे भरली.
काकाच बी घे. हा घे.
मी कसे जेव
चालू केलंस का लाल बटन?
गेले की
तिची लाईट कशी लागत्या?
ह्या दोघींच्या वर कर shooting.
हे नको बाई माझ्यावर.
हिजन माम मावशीचं मामीच.
माझं पण नको बाई, माझा कलर झालाय डल.
वाल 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 करा की मग होतंय त्याच्यात.
हा
तुझं पण घेत.
तुझ्या मम्मीचाच कलर उजाळलाय इथं राहून आपलं ही कर.
इकडे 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 मा मम्मी मावशीचं की
मटण खाऊन तिचा कलर उजाळतोय.
मग तू बी खाया चालू कर म्हणा, तुझ्या बी
मामीच.
घासपूस खाल्लं की तिचा कलर डाऊन होतो या.
उजाळतोय.
इकडे इकडे बाळा.
हा मामीकडं.
हा
मामी काय दिसते का मम्मी गोरी दिसत्या?
मामी जाऊन आले डोंगरावरनं तिकडं काळी मिट्टी
होय दिदे.
डुंगर आहे का तिथं?
पडल्या.
नाही डोंगर, डोंगर कुठं?
तिकडं कडेगाव भाग तसाच की याचा भाग.
हा डोंगर आहे, पाणी आहे की कोण कॅनेल गेलाय
तिकडं पाणी आहे की एवढं तिकडं आपल्यासारखं. कॅनल गेला आत्ता सोड, पण शेवटी ते तिकडच्या इथनं वर देवराष्ट्राच्या वर भाग इकडं हेच आहे ग.
जरा आहे तसं.
तरी बाई
तिथनं ते हे ग बाहेर जवळ आहे.
हा आंबेगाव.
आता बस कर बाळा.
तोंडोली बस ना.
अगं आम्ही हे वेळ पालत नाही पाहत नाही, मी केला नाही पण मग हे आमचे भाऊ आहेत.
परत म्हण, परत म्हण.
हा ही बघा आमचं भाऊ आहे तिथं झोपले आणि दीदी आमची shooting करते. सिया आमची झोपल्या.
ही मम्मी.
हा दीदीची मम्मी पण झोपल्या, मावशी पण दीदीची झोपल्या, काका काका पण झोपले दीदीचे.
आणि ती आणि आणि
तू तू सांग बाळा.
हा सरळ सरळ. दीदी काय करतेस तू?
म्हणजे करते.
होय काय, कसला केक आहे, कधी आणलाय ग केक दीदी? हा
काल आणला.
काय आणलंय?
अॅनिव्हर्सरीला. कुणाची अॅनिव्हर्सरी होती?
मम्मी पप्पांची.
मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी होती. होय ग. आणि चहा पिलीस का बाळा तू?
मी बेलेच्या
चहा पिलीस तू? पेले. आणि काय देते मग? सगळा केक संपवायचा, फिनिश करणार आहेस काय? होय. हा इकडं बघा चहा आणि खारी खायला चालू आहे. दुपारचे किती वाजलेत?
चार वाजले असते पाच.
पावणे पाच वाजलेत. या सगळेजण चहा प्यायला, मस्त मस्त गरम गरम चहा. आणि बाहेरचं वातावरण बघा कसं झालंय पावसाचं.
आणि
भाऊचा भाव नाही व्हिडिओ मध्ये.
घेतलं ना भाऊंना पण.
आणि मी नाचून आलाय.
होय, पावसात नाचणार आहेस तू?
हाय. होय.
पडला तर पाहिजे पाऊस, वातावरणच झालंय नुसतं पावसासारखं.
चांगला घेतलाय.
सिया चला आता जाऊ का आता आम्ही आमच्या घरला? तांदूळवाडीला येणार आहे काय?
हा, नको नको जाऊ.
अ? जाऊ का मग मी? जाऊ का बाळा?
चिरगुळ्याला ठेवून
आरू
जाऊ काय? जाऊ का?
चिरगुळ्याला ठेवून
ए चप्पल घाल जा. आत्याला म्हणा बाय आते, बाय आते म्हण.
कुठं आहे दुसरी? कुठे गेली ती? चला बाय करा, बाय करा, बाय करा
चिरगुळ्याला चिरगुळ्याला इकडं पाठवून खेळायला.
बाळा, बाय कर. दिसायला लागल्यास तू याच्यात, बाय कर.
जावा आता गारवान जावा जरा शाळा बिळा करू दे.
हा बाय कर,
बाय.
बाय बाय कर की. नाही बाय करतच नाही वाटत ही.
बाय कर की.
काय ग?
अगं थांब की
येणार आहे काय ती? मग तीच की.
दिदे, बाय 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 कर दिदे.
ते तू
हा तू करणार आहेस का?
त्याला वर.
हा चल कर.
ए, तू माग बस की.
गड्या माणसानं पुढे बसावं बाई.
नाही ना जमत नाही मला. बाय.
बायका माणसाने माग बसायचं असतं,
बाय.
जाऊ का मी?
गडी माणसाने.
हा shooting करायला
लय जोरात टोचलं.
हाफ मेंटल आहे ती दोघी बी.
मम्मी, टोचलं.
काय मग चप्पल आहे का इकडं? जावा का नाही जावा.
ते नाही जमत म्हणजे.
माहित आहे मला सांगितलं. बाय बाय दिदे,
Bye bye.
Bye bye.
Bye.
Bye bye.
जाऊ का?
बाय दिदे.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
तिला घे का इकडं.
ते नव्या आणल्या काय? होय हो.
चल की. इतिहास.
प्लेटा प्लेटा काय काय प्लेटा नव्या आणल्या काय?
हा. थाळ्या आहेत.
Bye bye Grisha, bye.
Nonstop आता तांदवाडीशिवाय गाडी थांबवू नका, जावा.
<laughs> जाऊ का?
आणि कुठं चालूया.